म्हटलं.
मंजुरे साहेबाचे कामं चांगले आहेत म्हटलं.
हो.
कामाबद्दल काही वांधा नाही.
तुमच्या गावात काय दिलं तर?
संस्कृत भवन दिला आम्हाला एका शब्दावर, लहान गावाच्या मनानं.
लहान गावाच्या मानाने एका शब्दावर दिलं.
हो रे.
मग यावेळेस तुमचं मत बुंदिले भाऊलेच आहे.
आता आपल्या तर आता आपण आहो, आपण जनतेला समजायला पाहिजे सरायला प्रत्येकाले. हा, आपण आपल्या स्वतःच्या पर्यंत बाजी होईन ते. अजून ह एक मत दोन मत सरायच्या असे नवीन पोरायला समजून सांगू आपण. बुडे आता घ्या ना विचार. नाही सांगणार यायला काय बिचारा एवढं मोठं दिलं तरी आता हे आम्ही तर सांगितलं आपल्या पोरीला.
विचार सांगा म्हणतात ते. सांगा, बुंदिले साहेबाबद्दल तुमचा विचार सांगा.
चांगला आहे, चांगला आहे.
चांगला आहे. बुंदिले साहेबांचे निवडणूक चिन्ह कोणता आहे? कोणता आहे आजोबा?
सांग ना ते.
हो ना, बोटान दाखवल्यापेक्षा तोंडाने सांगा.
सांगा.
कोणता?
पाना, पाना.
पाना. आणि सर्वांना निवडून आणा.